मोरोशी आश्रम शाळेत मोठ्या उत्साहात आदिवासी दिन साजरा. मुरबाड तालुक्यात अनेक ठिकाणी आदिवासी दिन साजरा होत असताना मोरोशी शासकीय माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रम शाळेत आदिवासी दिन साजरा करण्यात आला. शाळेतील मुलांचा प्रोत्साहन वाढवताना शाळेचे मुख्याध्यापक भोई सर यांनी कार्यक्रमाचे आयोजन करून मोरोशी गावातून रॅली काढत कार्यक्रम पार पाडला. यावेळी क्रांतीवीरांचे भूमिपूजन करून मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम, मुलांनी क्रांतीवीरांचे भाषणे करत आदिवासी समाजाची रूढी परंपरा जतन करण्याचे समाजाला समजून सांगत हा कार्यक्रम पार पाडला. या कार्यक्रमासाठी शाळेतील सर्व शिक्षक, पालकवर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी मुलांच्या चेहऱ्यावर मोठ्या प्रमाणात आनंद दिसून आला. माळशेज न्यूजसाठी किरण कारभळ, मुरबाड, मोरोशी.
साऱ्या जगात वाजतोय गाजा वाजा आदिवासी राजाचा. साऱ्या जगात वाजतोय गाजा वाजा आदिवासी राजाचा. हे हिरोबा माझा नाचत आला दैवत आदिवाशांचा. हे हिरोबा माझा.
ध्वनी या ठिकाणी नृत्यगीत सादर करणार आहेत. आदिवासी दिनाला जाऊ ग सजनी.
आम्ही सारी जगभरचा रहिवासी, आम्ही सारी जगभरचा रहिवासी.
टाळ्या, टाळ्या.